आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पंचवीस जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन असतो. हा दिवस भारतातील प्रत्येक पात्र नागरिकाला मतदानाचा हक्क आणि जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी पाळला जातो. पंचवीस जानेवारी रोजी घडलेल्या घटना. सतराशे पंचावन्न मॉस्को विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणीसशे एकोणावीस पहिल्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर लीग ऑफ नेशन्सची स्थापना झाली. एकोणीसशे चौसष्ट नायकी इंक कंपनीची सुरुवात झाली. एकोणीसशे एकाहत्तर हिमाचल प्रदेशला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आला आणि ते भारताचे अठरावे राज्य बनले. एकोणीसशे ब्याऐंशी आचार्य विनोबा भावे यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला. एकोणीसशे एक्क्याण्णव मोरारजी देसाई यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याण्णव बी एम डी ओ आणि नासाचे अंतराळयान क्लेमेंटाईन प्रक्षेपित झाले. एकोणीसशे पंच्याण्णव अमेरिकेने ध्रुवीय प्रकाशाची ऑरोरा बोरिलिस माहिती घेण्यासाठी प्रक्षेपित केले. दोन हजार एक स्वर सम्राज्ञी लता मंगेशकर व शहनाई वादक बिस्मिल्ला खां यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला. पंचवीस जानेवारी रोजी घडलेले जन्म. बाराशे सतरा इसाबेला आर्मेनियाच्या राणी. अठराशे चोवीस मायकेल मधुसूदन दत्त भारतीय बंगाली कवी. एकोणीसशे सतरा इल्या प्रिगोगिन रशियन बेल्जियन रसायनशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे सतरा जॉनियो कॉन्ड्रस ब्राझील देशाचे बावीसावे राष्ट्राध्यक्ष. एकोणावीसशे तेवीस अरविंद कार्लसन नोबेल पुरस्कार विजेते स्वीडिश फार्माकोलॉजिस्ट आणि फिजिशियन. एकोणीसशे अठ्ठावीस एडवर्ड शेवर्डनाडझे जॉर्जिया देशाचे दुसरे अध्यक्ष. एकोणीसशे तेहतीस कोरोझोन अक्विनो फिलिपिन्स देशाचे अकरावे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे अडोतीस सुरेश खरे नाटककार व समीक्षक. एकोणीसशे अठ्ठावन्न कविता कृष्णमूर्ती पार्श्वगायिका. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर कॉलोडिमिर झेलेन्स्की युक्रेन देशाचे अध्यक्ष. पंचवीस जानेवारी रोजी घडलेले निधन. इसवी सन आठशे त्रेसष्ट चार्ल्स ऑफ प्रोव्हन्स फ्रँकिश राजा. एक हजार सदुसष्ट सम्राट इंगझोंद गाण्याचे सम्राट. सोळाशे पासष्ट सोनोपंत डबीर. अठराशे एक्क्याण्णव थियो व्हॉन गॉग चित्रकार. एकोणीसशे चोवीस रमाबाई रानडे भारतीय सेवा सदनाच्या संस्थापिका व सामाजिक कार्यकर्त्या. दोन हजार पाच Philip Johnson P P G plus आणि क्रिस्टल कॅथेड्रलचे रचनाकार. दोन हजार पंधरा मधुकर दत्तात्रय हातकणंगलेकर ज्येष्ठ समीक्षक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.